ज्या पद्धतीने आपण गणपती बाप्पांचं आगमन धूमधडाक्यात करत असतो त्याच पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांचं विसर्जन देखील हे वाजत गाजत करायचं असतं. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. दोन हजार चोवीसमध्ये अनंत चतुर्दशी ही सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे. म्हणजेच या दिवशी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पांचं विसर्जन अगदी घरच्या घरी साध्या सोप्या पद्धतीने कसं करायचं याच विषयीची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर असेच माहितीचे विविध व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. काही ठिकाणी दीड दिवसाचा गणपती असतो, काही ठिकाणी पाच दिवसांचा असतो, काही ठिकाणी सातव्या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन करतात, काही ठिकाणी संपूर्ण दहा दिवसाचा गणपती असतो. दहा दिवस झाल्यानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी प्रत्येकजण गणपती बाप्पांचं विसर्जन करतो. आपल्या घरात जो आपण गणपती बसवत असतो त्या गणपतीचं विसर्जन हे आपल्याला करावंच लागतं. यासाठीच पार्थिव गणेश मूर्ती आपण घरी आणून तिची स्थापना करत असतो. गणपती बाप्पांची आपण मूर्ती आणल्यानंतर ती फक्त एक नुसती मातीची मूर्ती असते. त्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करून आपण त्या मूर्तीमध्ये प्राण फुकत असतो, त्या मूर्तीला देवत्व देत असतो आणि दहा दिवस आपण त्या मूर्तीची पूजा अर्चना आरती नैवेद्य आपण करत असतो, सेवा उपासना सर्व काही करत असतो. आणि अशा मूर्तीचं विसर्जन करताना आपल्याला पुन्हा त्या मूर्तीत फुकलेले प्राण हे काढून घ्यायचे असते. यासाठी एक मंत्रविधी आहे, गणपती विसर्जनाचा मंत्रविधी आहे. गणपती विसर्जन करताना आपल्याला हा मंत्र म्हणूनच गणपती बाप्पांचं विसर् विसर्जन करायचं आहे. मंत्र कोणता आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोतच. त्यापूर्वी गणपती विसर्जनाच्या दिवशी आपण दररोज जशी गणपती बाप्पांची पंचोपचारे पूजा करतो त्याच पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षदा अष्टगंध फुलं लाल जास्वंदीचं फूल दुर्वा त्यांच्या आवडीचा मोदकाचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण घरात जी भाजी भाकरी बनवली असेल, वरण भात चपाती भाजी तुम्ही जे काही बनवलं असेल त्याचा नैवेद्य देखील आपल्याला गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरात असलेल्या गणपती बाप्पांच्या मूर्तीला आवर्जून पाण्याने पंचामृताने, शक्य झाल्यास पंचामृताने किंवा तुम्ही साध्या पाण्याने देखील अभिषेक घालू शकतात. देवघरातल्या गणपती बाप्पांची देखील तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तुम्ही गणपती बसवलेल्या गणपती बाप्पांची तुम्हाला आरती करायची आहे.
या दिवशी तुम्हाला गणपती बाप्पांच्या जितक्या आरत्या घेता येईल तेवढ्या आरत्या तुम्ही घ्यायच्या आहे. गणपती बाप्पांना आवडणाऱ्या सर्व विस वस्तू गणपती बाप्पांना आवडणाऱ्या सर्व वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहे. नेहमीसारखी आरती तुम्हाला करायची आहे आणि त्यानंतर ज्या वेळेस तुम्ही गणपती बाप्पांचं विसर्जन करणार आहात त्यावेळेस तुम्हाला गणपती बाप्पांचा एक विसर्जनाचा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला मंत्र म्हणून झाल्यानंतर आपल्याला थोड्याशा अक्षदा घ्यायच्या आहे आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या डोक्यावर टाकायच्या आहे. म्हणजे या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पांची उत्तर पूजाही करायची असते. जर का तुम्ही जिथे गणपतीची स्थापना केली आहे त्या ठिकाणी तुमच्या देवघरातील गणपती बाप्पांची मूर्ती ठेवली असेल तर तुम्हाला त्या मूर्तीवर चुकूनही अक्षदा टाकायच्या नाही. ज्या मूर्तीचं विसर्जन करायचं आहे त्या मूर्तीवरच फक्त तुम्हाला अक्षदा ह्या टाकायच्या आहेत. तर मंत्र आपण पुढे पाहणार आहोतच, त्यापूर्वी पहा, गणपती बाप्पांची आरती केल्यानंतर, मंत्र म्हटल्यानंतर, अक्षदा टाकल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांची मूर्ती जागीच थोडी हलवायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर पहा, आपण गणपतीसमोर ज्या काही वस्तू ठेवलेल्या आहेत त्यात मग पानं फुलं असतील ती तुम्हाला काढून घ्यायची आहे, ती निर्मल्यात तुम्हाला टाकायची आहे. पानावर तुम्ही पान, सुपारी, हळकुंड, खारीक, खोबरं जे काही ठेवलेलं असेल ते पाण्यात तुम्हाला सोडायचं आहे. दुर्वा असतील त्या पाण्यात तुम्हाला सोडायचे आहे. त्यानंतर कलशातलं पाणी तुमच्या घरात संपूर्ण शिंपडायचं आहे आणि राहिलेलं पाणी तुम्हाला तुळस सोडून इतर कोणत्याही झाडामध्ये ओतायचं आहे. नारळ तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकतात किंवा प्रसाद म्हणून घरी फोडून खाऊ शकतात. त्यानंतर जे तुम्ही धान्य ठेवलेलं असेल ते धान्य तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकतात. त्यानंतर जे दिवे किंवा समई तुम्ही लावलेली असेल तर ती तुम्हाला विझवायची नाही आहे. जोपर्यंत तेल आहे तोपर्यंत ती जळू द्यायची आहे आणि तेल संपल्यावर ती ॲटोमॅटिक विझल. त्यानंतर पहा, गणपती बाप्पांचं विसर्जन तुम्ही त्या टायमाला करायला जाणार आहात त्या टायमाला तुम्हाला जाताना एक आरतीचं ताट घ्यायचं आहे, प्रसाद घ्यायचा आहे, थोडीशी गणपती बाप्पांसाठी मोदकाची किंवा खोबरं साखरेची किंवा बघा कुठल्याही प्रसादाची तुम्ही शिजोरी बांधून घेऊन जाऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला घंटी न्यायची आहे. तुम्ही घरी जरी आरती केली असेल तरी देखील तुम्हाला नदीवर गेल्यावर किंवा तलावावर गेल्यावर तुम्हाला तिथे पुन्हा एकदा गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि पुन्हा तुम्हाला तो प्रसाद नेलेला आहे तो सर्वांना वाटायचा आहे. गणपती बाप्पा आणताना जसं आपण जय घोष करत आणत असतो त्याचप्रमाणे गणपती बाप्पा घरातनं बाहेर नेताना तुम्हाला गणपती बाप्पांचा जय घोष करत त्यांना तुम्हाला न्यायचं आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, मंगलमूर्ती मोरया असं म्हणत तुम्हाला गणपती बाप्पांना घराच्या बाहेर काढायचं आहे. गणपती विसर्जन करायला नेण्या अगोदर तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय माम किम इष्टकाम समृद्धयर्थम पुनरपि पुनरपि पुनरागमनायच हा मंत्र म्हणून तुम्हाला अक्षदा गणपती बाप्पांच्या डोक्यावर टाकायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. तर पहा, जाताना तुम्हाला सर्व वस्तू घेऊन जायच्या आहेत, आरती पुन्हा करायची आहे तिथे आणि मग गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन तुम्ही वाहत्या नदीत, पाण्यात, तलावात किंवा टँक ठेवलेले असतात त्या टँकमध्ये तीन वेळा गणपती बाप्पा बुडवून तुम्ही करू शकतात. तर या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. जर का तुम्ही शाडू मातीची किंवा मातीची मूर्ती आणली असेल तर तुम्ही घरच्या घरी देखील मोठ्या टपामध्ये, मोठ्या बादलीमध्ये तुम्ही गणपती बाप्पांचं याच पद्धतीने विसर्जन करू शकतात. नदीवर गेला असाल तर येताना थोडीशी तिथली वाळू आणायची आहे आणि जिथे आपण गणपती बसवला होता तिथे थोडी वाळू टाकायची आणि तुमच्या घरात चारही कोपऱ्यात थोडी थोडी तुम्हाला वाळू टाकायची आहे. गणपती बाप्पांचं विसर्जन केल्यानंतर आपल्याला जिथे आपण गणपती बसवले होते त्या ठिकाणची लगेच आपल्याला उचला उचली करायची नाही, म्हणजे आवरसावर त्या दिवशी करायची नाही. तिथली आवरसावर ही आपल्याला दुसऱ्या दिवशी करायची असते. मग दुसऱ्या दिवशी तुम्ही तिथं पाट किंवा कपडा काही ठेवलेला असेल ते किंवा सजावट केलेली असेल ते तुम्हाला दुसऱ्या दिवशी काढायची असते. तर या पद्धतीने अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. तुम्ही सातव्या दिवशी याच पद्धतीने विसर्जन करा, नवव्या दिवशी, दहाव्या दिवशी याच पद्धतीने तुम्ही विसर्जन करू शकतात. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली, महत्त्वपूर्ण वाटली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जनासाठी घरातनं बाहेर काढताना गणपती बाप्पांचं तोंड हे समोर असलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला गणपती बाप्पा न्यायचे आहे आणि पाण्यामध्ये देखील गणपती बाप्पांचं तोंड समोर करूनच आपल्याला गणपती बाप्पा पाण्यामध्ये बुडवायचे आहेत. त्यानंतर गणपती बाप्पा नेताना ते व्यवस्थित घेऊन जायचे आहे. त्यांचा हात, पाय, बोट तुटणार नाही किंवा भंग होणार नाही मूर्ती, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि आपल्याला घरामध्ये गणपती बाप्पांना नेण्या अगोदर त्यांची क्षमा प्रार्थना मागायची आहे. ह्या दहा दिवसात त्यांची सेवा करताना, पूजा करताना काही चूक झाली असेल तर त्याबद्दल त्यांना क्षमा प्रार्थना मागायची आहे आणि पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे तुमचं जेही काही दुःख असेल, संकट असेल, घरात जी विघ्न असतील, अडचणी असतील ती सर्व गणपती बाप्पा तुम्ही तुमच्याबरोबर घेऊन जा. घरात सुख, समृद्धी, आनंद नांदू द्या अशी प्रार्थना गणपती बाप्पांना करायची आहे.